नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक 23 सितंबर 2025 रोजी लोणार सरोवराचा जलस्तर वाढला, 12 मंदिरे पाण्याखाली. नवरात्रोत्सवावर संकट, भाविक आणि इतिहास प्रेमींमध्ये चिंता. लोणार सरोवर हे जागतिक कीर्तीचं आणि भूगर्भीयदृष्ट्या अनोख ठरणारं लोणार सरोवर सध्या गंभीर संकटाच्या सावटाखाली आहे. मागील काही आठवड्यांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सरोवराचा जलस्तर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. या वाढलेल्या पाण्यामुळे सरोवर परिसरातील अनेक ऐतिहासिक मंदिरे पाण्याखाली गेली असून येणाऱ्या नवरात्रोत्सवावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. 12 मंदिरे पूर्णतः जलमय. सरोवराच्या किनारी आणि आसपास असलेली तब्बल 12 प्राचीन मंदिरे, जी हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे उत्कृष्ट उदाहरण मानली जातात, सध्या पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. या मंदिरांमध्ये अनेक शतकांचा इतिहास दडलेला असून पुरातत्वीय दृष्टिकोनातून यांना अनमोल ठेवा मानले जात. कमळजा माता मंदिरावरही संकट, विशेष चिंता व्यक्त केली जात आहे ती कमळजा माता मंदिराबाबत. हे मंदिर सरोवराच्या आतील काठावर असून नवरात्रोत्सवात हजारो भाविकांचं श्रद्धास्थान ठरतं. मात्र सध्या पाणी थेट मंदिराच्या ओढापर्यंत पोहोचलं असून जर पावसाचा जोर असाच सुरू राहिला तर नवरात्रात भाविकांना दर्शन घेणं अवघड होईल. भाविक आणि इतिहासप्रेमींमध्ये चिंता. मंदिरे पाण्याखाली गेल्यामुळे फक्त धार्मिक भावनांनाच धक्का बसलेला नाही, तर इतिहास आणि वारसा जपणाऱ्या अभ्यासकांमध्येही तीव्र चिंता व्यक्त होत आहे. मंदिरांच्या भिंतींवरील शिल्पकला, लेख आणि रचनात्मक घटक जलाशयाच्या पाण्यामुळे कायमस्वरूपी नुकसान होण्याचा धोका आहे. प्रशासनाकडून हालचाली अपेक्षित. सध्या या परिस्थितीवर मात करण्यासाठी स्थानिक प्रशासनाकडून कोणती ठोस पावलं उचलली जात आहेत, हे स्पष्ट झालेलं नाही. मात्र परिस्थिती हाताबाहेर जाण्यापूर्वी उपाययोजना करणे गरजेचे आहे, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि पुरातत्व प्रेमींनी केली आहे. स्थानियांचा प्रशासनाला सवाल. मंदिरे संरक्षित करण्यासाठी तातडीने पंप लावून पाणी कमी करणार का? नवरात्रात भाविकांची गर्दी लक्षात घेता पर्यायी व्यवस्था करण्यात येणार का? पुरातत्व विभाग या मंदिरांच्या रक्षणासाठी पुढे येणार का? लोणार सरोवराची वाढती पाणी पातळी ही एक भौगोलिक घटना असली तरी त्याचे परिणाम धार्मिक, सामाजिक आणि ऐतिहासिकदृष्ट्याही गंभीर आहेत. येणाऱ्या नवरात्र महोत्सवात ही स्थिती अधिक चिकट होण्याची शक्यता लक्षात घेता प्रशासनाने वेळीच उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे.